सविनय जय भीम सर्वांना. बंधुजन हो, बहुजन संघटक या पेजचे संपादक आणि सर्व टीम यांचे विशेषतः अभिनंदन यासाठी की अत्यंत ज्वलंत विषयावर आज त्यांनी चर्चा घडवून आणलेली आहे. खरं म्हणजे संपूर्ण देशाचं लक्ष ज्या निर्णयाकडे लागलेलं आहे तो एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेला निर्णय, अनुसूचित जाती जमाती यांच्या आरक्षणात उपवर्गीकरण करण्याचा हा जो घाट, हा जो निर्णय आलेला आहे तो निर्णय निश्चितच वेगवेगळ्या पातळीवर आणि समकालीन सामाजिक पर्यावरणाच्या संदर्भाने चर्चा करण्याचा विषय आहे. याची पार्श्वभूमी ही पहिले समजून घ्यावी लागेल. ती या अनुषंगाने की भारतीय संविधान निर्मात्या प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या हेतूने या आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि केली, त्यांचा मूळ हेतू असा होता की भारतीय समाजव्यवस्था ही वर्णव्यवस्थेवर आधारित आहे आणि वर्णव्यवस्थेने विशिष्ट समाज घटकाला आणि समाज समूहाला कुठलेही आरक्षण न देता फार मोठ्या वेगवेगळ्या लाभाच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहे. आणि बहुसंख्य आणि मोठा समूह या देशातला असा आहे की जो संख्येने अधिक आहे, परंतु तो अनेक मूलभूत हक्कांपासून, मूलभूत गरजांपासून वंचित आणि शोषित राहिलेला आहे. या समाज घटकाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद ही भारतीय संविधानात करण्यात आली. त्यांचा मूळ हेतू असा होता की समाज क्रांतिकारक ज्योतिराव फुले, लोकराजा शाहू महाराज आणि प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीय वर्गीकरण करताना जे आरक्षण सुरू झालं या देशामध्ये, त्या आरक्षणाचा मूळ हेतू हा विशिष्ट प्रवर्गाला देणे आहे. म्हणजे एका प्रवर्गामध्ये अनेक जातीचा समूह हा सम्मिलित असतो आणि त्याला आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली असते. उदाहरणार्थ महाराष्ट्रापुरता विचार केला तर अनुसूचित जातीसाठी तेरा टक्के आरक्षण आहे आणि या तेरा टक्के आरक्षणामध्ये एकोणसाठ जातीचा समूह समूह समावलेला आहे. याशिवाय अनुसूचित जमातीसाठी सुद्धा अशाच प्रकारचा प्रवर्ग आहे. त्यात एन टी, व्हीजीएनटी याचे सुद्धा स्वतंत्र प्रवर्ग करण्यात आले आहे. मी जाणीवपूर्वक या संबंधाने चर्चा करताना काही गोष्टी संबंधित सांगू इच्छितो. एकूण भारतीय समाज रचना आणि जाती जनगणनेशिवाय उपजाती आरक्षण हे देणे म्हणजे घोड्याच्या पुढे गाडी जोडण्यासारखे होईल. कारण की जा भारतीय जाती आरक्षणाचा संपूर्ण प्रक्रियेत सर्वाधिक पिढी जाती समुदायाची सहज केलेल्या ऐतिहासिक अन्यायाला दूर करण्याचे एक साधन आहे.
आणि एकूण भारतीय समाज व्यवस्थेमध्ये अनादी अनंत कालापासून विशिष्ट समाज घटक कुठलेही आरक्षण नसताना तो आरक्षणाचा लाभ घेतो आहे आणि त्यात संख्येचं प्रमाण अधिक आहे आणि ज्याची समाज घटकाची संख्या अधिक आहे परंतु आरक्षणाच्या तरतुदी त्याला सीमित करण्यात आलेल्या आहे आणि म्हणजे मुख्य समाज घटक हा आरक्षणापासून वंचित राहण्यात आलेला आहे. हे सांगत असताना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचा विचार करता असे म्हणता येईल की देश पातळीवर अनुसूचित जातीचा फार मोठा समूह आहे. महाराष्ट्रापुरता विचार केला तर एकोणसाठ जातीचा समूह आहे आणि या निर्णयाच्या अनुषंगाने चर्चा करताना जाणीव जाणीवपूर्वक असे म्हणता येईल की भारतीय पातळीवर उपजातीय समूहातील आरक्षणाचा असमान वितरणासह आंतरजातीय असमानता आणि भेदभावाच्या संदर्भात विस्तृत आणि ठोस आकडेवारी हा अद्याप उपलब्ध नाही. अशी आकडेवारी एस सी एस टी गटामधील सर्वाधिक वंचित आणि समाजाच्या काठावर असलेल्या गटाची ओळख पटवण्यासाठी, त्यांच्या प्रभावी उत्थानासाठी धोरणे तयार करण्यासाठी उपयोगी ठरू शकते. याशिवाय प्रमुख जातींना आरक्षणात समाविष्ट करणे किंवा सक्षम जातींना आरक्षण लाभापासून वगळण्याबाबत निर्णय ठोस आकडेवारी उपलब्ध झाल्यावरच घेतला जाऊ शकतो, जे की आकडेवारी सध्या आपल्या कोणत्याही यंत्रणेसमोर उपलब्ध नाहीये. या संदर्भात जाती उन्मूलनाच्या दृष्टिकोनातून सर्व लोकशाही शक्ती अखिल भारतीय जातीय जनगणनेची मागणी करत आहे, जी जनगणना आधारित जातीय आकडेवारीवर आरक्षणाचा विचार विस्तार करण्यासाठी देखील उपयोगी ठरू शकते. पण भारतीय राज्याच्या एकूण जी यंत्रणा उभी आहे त्याचं नियंत्रण ठेवण्याची जी प्रक्रिया आहे ती मनुवादी आणि ब्राह्मणवादी विशेषतः फासिस्ट शक्तींना हे हक्क गमावण्याची भीती आहे. त्यामुळे ते अखिल भारतीय जातीय गणनेचा तीव्र विरोध करत आहे आणि असा दावा करत आहे की की जातीय जनगणना केली म्हणजे सामाजिक सलोखा ही नष्ट करणारी ठरू शकेल. दुसरीकडे जातीय उन्मूलनाच्या दिशेने पहिले पाऊल म्हणजे जातीय वास्तवतेला सामोरे जाणे आणि या देशाचं जातीय वास्तवता स्वीकारणे आहे. बंधुजन हो, जात वास्तवता नाकारून या देशातली कुठलीही आरक्षण व्यवस्था खारिज करणे किंवा त्यात विविध प्रकारच्या तडजोडी करणे हे अवास्तव ठरणार आहे. जात वास्तवता या देशाचे सत्य आणि वास्तवता आहे आणि जात वास्तवता स्वीकारूनच या देशाच्या संविधान निर्मात्यांनी आरक्षणाच्या संबंधाने चर्चा केलेली आहे आणि त्या पातळीवरच्या आरक्षणाची तरतुदी करण्यात आलेली आहे. जात वास्तवता हे सत्य असताना सुद्धा अनेक वर्षापासून मागणी होत असताना जातीय जनगणना ही केल्या जात नाहीये. भारत देशाच्या स्वातंत्र्यानंतर प्रारंभीच्या काळात कालेलकर आयोग आला. या कालेलकर आयोगाने सुद्धा जातीय जनगणनाच्या संबंधाने चर्चा करताना विविध संबंधाने चर्चा केली. त्यानंतर मंडल कमिशन या देशात आले. मंडल कमिशनने सुद्धा ओबीसी किंवा तत्सम जातीच्या जनगणनेचा आग्रह धरला होता. त्यानंतर अशा प्रकारचा एक जातीय जनगणनेसंबंधीचा एक अहवाल, एक आयोग या देशासमोर येणं गरजेचं आहे. आणि तो ज्या जनगणना प्रत्येक आयोग हा वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना, वेग वेगवेगळ्या प्रकारच्या अवधान आपल्या आयोगात ठेवत असतात आणि त्याची अंमलबजावणी ही त्या त्या काळच्या शासनाने करायची असते. हे न करता वेगवेगळे आयोग नेमून त्यात वेळ काढूपणा करण्याचे धोरण अनेकदा देशासमोर ठेवलं जाते. प्रकर्षाने आजची चर्चा एस सी आणि एस टीच्या प्रवर्गातील उपजाती वर्गीकरणासंबंधाने करताना ही देशाची सामाजिक पार्श्वभूमी आणि सामाजिक पर्यावरणाचा विचार होणं गरजेचं आहे. हे न होता अनेकदा अनेक निवाडे असे येतात की मूळ मुद्द्यांना ती बगल देण्याचा धोका संभवू शकतो आणि हा धोका येऊ नये म्हणून मला असं वाटतं या देशातलं जे वास्तवता आहे ते वास्तव स्वीकारून त्या संबंधाने चर्चा होणे गरजेचे आहे. अनेकदा काय होतं, या देशातल्या शोषित वंचित घटकांची चर्चा करताना त्यांना अनेकदा गोंधळात टाकून चर्चा केली जात असते आणि ही चर्चा ही ठोस निर्णयापर्यंत त्यामुळे पोहोचू शकत नाही, कारण त्यांचे जे कन्फ्युजन आहेत, त्यांची जी गोंधळ आहे तो दूर न झाल्यामुळे त्या त्याच्या मुख्य कारणांचा, मुख्य अवधानांची चर्चा न होता अनेकदा संभ्रम अवस्थेमध्ये चर्चा होत असते आणि म्हणून योग्य निर्णयापर्यंत शोषितांना न्याय देण्याची प्रक्रिया जी असते तिथपर्यंत अनेक यंत्रणा पोहोचू शकत नाही आणि ते जे अहवाल आलेले असतात ते अहवाल हे तसे ठेवले जातात. विशेषतः आपल्या देशामध्ये एकोणीसशे एक्कावन्न पासून या संबंधाने चर्चा होत आली आहे आणि ही प्रकर्षाने चर्चा जेव्हा जेव्हा आली ती अनेकदा सबरवाला आयोग निर्णय आला, नंतर सहानी प्रकरण आलं किंवा त्या अगोदर सुद्धा एका मद्रासच्या एका विद्यार्थ्याने मेडिकलच्या प्रवेशाच्या अनुषंगाने भारतीय संविधानाच्या संबंधाने चर्चा केलेली आहे. ह्या जेव्हा जेव्हा चर्चा आल्या त्या चर्चेला सामोरं जाताना तिथल्या यंत्रणेने वास्तवता स्वीकारून या देशाचं सामाजिक पर्यावरण स्वीकारून त्याला ध्येय धोरणाची नियोजन न करता अपूर्ण आणि अधुऱ्या साधनांच्या आधारे चर्चा केली असल्यामुळे या देशातला मूळ घटक वंचित कसा राहिला, कुठल्या कारणामुळे राहिला आणि त्या न्याय त्या समाजाला प्रामुख्याने न्याय मिळण्याच्या साठी काय अडथळे ठरू शक ठरलेत या कारणांचा शोध न घेता अधुऱ्या म्हणजे जर कदाचित या देशातली संपूर्ण जातीय जनगणना ही झाली असती तर प्रॉपर त्या शोध त्या कारणांचा शोध लागला असता आणि आपला तिथपर्यंत पोहोचता आला असतं आणि योग्य अवधान करता आली असती. आणि आज जे अनेक तंटे बखडे जे निर्माण होत आहेत, वेगवेगळ्या जातींमध्ये अशा एक धारणा निर्माण होत आहेत की बुवा आमच्यावर अन्याय होत आहे, मला असं वाटतं एकोणीसशे दोन साली शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये जे आरक्षणाचं धोरण राबवण्याचा मुद्दा ठेवला होता त्यावेळेस सुद्धा हेच अडचणी, असेच अवधान निर्माण झाले होते आणि अनेक समाजासमोर असे प्रश्न निर्माण झाले होते की आमच्या ताटातला घास हिसकावला घेत होता काय, आणि त्यातूनच शाहू महाराजांना सुद्धा फार मोठ्या प्रकाराचा विरोध निर्माण झाला होता. वास्तविक पाहता शाहू महाराजांचं धोरण असं होतं की या देशातला सधन घटक जो वेगवेगळ्या पातळ्यांवर पोहोचलेला आहे त्या मुख्य समाजातल्या मुख्य प्रवाहामध्ये शोषित घटकांना आणण्यासाठीची ते प्रावधान शाहू महाराजांनी केलं होतं. आणि या देशात एकूण आरक्षणाची तरतूद सुद्धा त्याच भूमिकेतून करण्यात आलेली आहे की समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये या देशातले <clears throat> न्याय म्हणजे जातीयवादी किंवा तथा मनुवादी संस्कृतीनुसार विशिष्ट वर्णांना एक चांगल्या प्रकारच्या सवलती देऊन पुढे म्हणजे जात्यातच देण्यात आलं आणि जे वंचित आहेत त्यांना न्याय हक्क देऊन त्यांना सवलती देऊन मुख्य प्रवाहात म्हणजे समाजातल्या मोठे मुख्य घटकासोबत उभे आणणे हा मुख्य हेतू आरक्षणाचा राहिलेला आहे. परंतु होतं काय की समाजातल्या आता या देशाची आरक्षणाची तरतूद अशी आहे की एका विशिष्ट जातीला आरक्षण न देता विशिष्ट प्रवर्गाला म्हणजे त्या एका प्रवर्गामध्ये अनेक जातीचा समुच्चय समावलेला आहे आणि हा समुच्चय म्हणजे ते एक प्रवर्ग आहे. जसं महाराष्ट्रापुरता विचार करता विचार करता अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जातीचा समावेश आहे. एकोणसाठ जातीसाठी तेरा टक्के आरक्षण आहे. तेरा टक्के आरक्षण हे एकोणसाठ जातीला देण्यात येत असताना तेरा टक्क्यांमध्ये ज्या एकोणसाठ जाती आहेत त्यातले जे उपजाती आहेत त्यातल्या कुठल्या घटकांनी शिक्षणाच्या प्रवाहात आले नाहीत याचा विचार करताना जसं प्रारंभीच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी साधारणतः शिक्षणाच्या प्रवाहात म्हणजे एकोणीसशे एकतीस साली उदाहरण सांग सांगायचं झालं एकोणीसशे एकतीस साली जी जनगणना झाली तेव्हा असं सगळ्यांचा जो शोषित घटक आहे हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा त्या आरक्षणाच्या घट सम्मिलित व्हावा म्हणून या देशात अनेकांना आवाहन करण्यात आलं की शिक्षण घ्यावे आणि शिक्षण घेऊन पुढे यावे. आणि म्हणून या शिक्षणा घेता घेताना सगळ्यांसाठी शिक्षणाची दारं खुली करण्यात आली. त्यांनी कुठल्याही घटकाला असं आवाहन केलं नव्हतं की तुम्ही शिक्षणात घेऊ नका, सगळ्या घटकांनी शिक्षण घेणं अपेक्षित होतं. आणि म्हणूनच आरक्षणाची तरतूद करताना असं सांगण्यात आलं की एकोणसाठ जातीपैकी कुठले घटक शिक्षणापासून वंचित आहे, वास्तविक पाहता सगळ्यांनी शिक्षणात समाविष्ट होणे हे अभिप्रेत होतं आणि व्हायला पाहिजे होते. परंतु गावखेड्यामध्ये ज्या समूहाकडे आपले पारंपरिक उद्योगधंदे होते आणि त्यांनी आपले उद्योगधंदे न सोडता शिक्षणाकडे त्या काळात प्रवाहित न होता आपले उद्योगधंद्यांना ते जुळून राहिले आणि ते शिक्षणासाठी प्रवाहित न होता, शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट न होता ते आपल्या धंद्याशी जुळून राहिले. त्यात वेगवेगळ्या जाती समूह आहेत ग्रामीण खेड्यातले. का अनेक घटकांना असं वाटलं की बुवा आमचे उद्योगधंदे जायला नाही पाहिजे आणि आम्ही शिक्षण सुद्धा मिळवलं पाहिजे. त्यामुळे झालं काय की ते आपल्या उद्योगधंद्याला चिटकून राहिले आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात ते समाविष्ट न झाले. आणि ज्यांना आपले पारंपरिक धंदे नव्हते ग्रामीण भागामध्ये, तो घटक शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात यायला लागला आणि शिक्षण घेऊन तो नोकरी पेशात किंवा विविध लाभाच्या ठिकाणी पोहोचायला लागला. ज्यांच्याकडे उद्योगधंदे होते त्यांना असं वाटायला लागलं की आम्ही एस सीच्या प्रवर्गात असताना सुद्धा आम्हाला नोकरी मिळत नाही. त्याला कारण असे होते की ते आपल्या उद्योगधंद्याशी जुळून राहिल्यामुळे त्यांना शिक्षणाचं महत्व वाटलं नाही, त्यांना उद्योगधंदे प्रिय वाटले आणि म्हणून ते शिक्षणाकडे फारसे त्या काळात जुळले नाही. आणि ज्या काळात नोकऱ्या उपलब्ध होऊ लागल्या आणि शिक्षण ज्यांनी घेतलं ते नोकऱ्यामध्ये जाऊ लागले आणि जे आपल्या उद्योगधंद्यात राहिले ते शिक्षणात उद्योगधंदे अधिक जवळचा वाटल्यामुळे किंवा आपल्या उत्पन्नाच्या साधनात जाऊ नये असे वाटल्यामुळे ते शिक्षणाकडे न झाल्यामुळे ते नोकऱ्यांमध्ये कमी जायला लागले. नंतरच्या काळात काय झालं, राज्य व्यवस्थेने जो शिक्षणापासून अंतर राहिलेला घटक होता त्यांना त्यांना मध्ये असं ठसवण्याचा प्रयत्न केला की बा तुमचे सगळे आरक्षणाचे लाभ हा विशिष्ट जाती घेत आहे. वास्तविक पाहता तसं नसताना ते शिक्षणापासून दूर होते म्हणून ते नोकऱ्यामध्ये कमी झाले, कमी जाणे कमी जाऊ शकले आणि म्हणून त्यांच्यामध्ये त्यांना शिक्षण घेतलेल्या घटकांच्या प्रेरणा किंवा त्यांच्यापासून प्रेरणा घेण्याऐवजी त्यांच्याविषयी द्वेष निर्माण करण्याला इथली राज्यव्यवस्था यशस्वी झाली. आजच्या काळात सुद्धा ते काय झालं की त्यांनी विविध शिक्षणापेक्षा किंवा लाभाचे संधी घेण्यापेक्षा त्यांना वेगवेगळ्या धार्मिक परंपरागत विविध याच्यात गुंतवून ठेवणं लागलं आणि त्यांच्यामध्ये अज्ञानापोटी इतरांविषयी द्वेष निर्माण होऊ लागला आणि म्हणून ते आरक्षणाचा लाभ घेण्यामध्ये कमी पडू लागले. हे पटवून देण्यामध्ये आमच्या सामाजिक चळवळी त्या काम करणारी जे ज्या यंत्रणा होत्या त्या अपयशी ठरल्या नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये ते घटक कमी पडले. वास्तविक पाहता बाबासाहेब आंबेडकरांच्या किंवा महात्मा फुलेंच्या ज्या ज्या चळवळी होत्या त्यांचा हेतू असा होता की जेवढे शोषित घटक आहे त्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात यावं, शिक्षण घ्यावं आणि आरक्षणाचे लाभ घेऊन स्वतःचा विकास करून घ्यावा आणि इतरांचा सुद्धा विकास करण्यासाठी मदत करावी. आणि तोच हेतू संविधान निर्मात्या आणि आरक्षण देणाऱ्या सगळ्या यंत्रणा सुद्धा होता. नंतरच्या काळात झालं काय की समाज माध्यम बदलले, विकासाच्या संधी बदलल्या आणि आरक्षणाच्या तरतुदी सगळ्यांसाठी उपलब्ध असताना सुद्धा ते कमी पडू लागले. हा लाभ घेण्यासाठी ज्यांनी ज्यांनी पुढे येणं अपेक्षित होतं ते न आल्यामुळे आता हे कायदे जे पुढे येऊ लागलेत, या कायद्यांनी काय केलं, उत्तम मी काही संदर्भ सांगतो तो याच्यासाठी की ब्रिटिशांच्या काळामध्ये ब्रिटिशांनी केलेल्या जनगणने संदर्भातील अभ्यासातून हे स्पष्ट होते की की संसाधने, सार्वजनिक क्षेत्र आणि राजकीय शक्ती यावर उच्च मानल्या गेलेल्या जातीची मजबूत पकड होती. कनिष्ठ दर्जा दिलेल्या जातींना राजकीय प्रतिनिधित्व मिळवून देण्यात जनगणनेचे महत्व महत्वाची भूमिका बजावली. म्हणूनच तथाकथित उच्च जातींनी जनगणनेत जात नमूद करण्यास विरोध दर्शविला. त्यामुळे भारतीय समाजात फूट पडते असा युक्तिवाद केला. परिणामी एकोणीसशे एकतीस आणि एकोणीसशे एक्केचाळीस पासून ओबीसी आणि उच्च जातीची नोंद करणे त्यात नोंद झाली नाही. खेदाची बाब म्हणजे ही स्थिती आजही जैसे ते आहे. समाजशास्त्रज्ञांनी जातीच्या जनगणनेची भीती कुणाला असा महत्वाचा प्रश्न विचारत यामागील राजकारण अधोरेखित केले. त्यांच्या मते भारतातील सर्वात लाडावलेला मुठभरांचा समूह उच्च जाती बनू असून ते बहुसंख्याकावरील त्यांच्या मक्तेदारीचे उघड गुपित असूनही अबाधित ठेवू इच्छितात, जे जातनिहाय जनगणनेमुळे सर्वांसमोर येईल. म्हणूनच सध्याचे केंद्र सरकार अनेक कारणं देत जातनिहाय जनगणना करण्यास टाळाटाळ करत आहे. आंध्र प्रदेश, ओडिशा, तामिळनाडू, बिहार आणि महाराष्ट्राने मधल्या काही काळात विधिमंडळात जातनिहाय जनगणना करण्याचे प्रस्ताव मंजूर करून केंद्राला पाठवले. राज्याच्या आणि देशाच्या अनुषंगाने राजकारणातील समकालीन प्रश्नांवर मात करण्यासाठी अद्ययावत पुरावे उपलब्ध करून देणारी दशवार्षिक जातनिहाय जनगणना हा मुख्य मार्ग आहे. परंतु राजकीय व्यवस्था म्हणून अनेक जण जात जनगणनेला विरोध करत असतात. मुद्दा असा आहे की जातीय वर्गीकरण करताना जनाधार हा जनगणना का होत नाही? एकूण गणनेच एकूण जन जात गणना झाली म्हणजे पन्नास टक्क्याचं आरक्षण उठण्याची भीती अनेकांना वाटू वाटत आहे. वास्तविक पाहता पन्नास टक्क्याच्या आरक्षणाची मर्यादाला कायदेशीर आधार नाही. कोर्टाने निर्णय अनेक निर्णय थांबवले आहेत. याचे क्रीम क्रिमी लेअर नावाचा जो विषय आहे तो विषय असा आहे की तो कायद्याच्या आधार बसत नाही. अनुसूचित जाती, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती ह्या अनुसूचीच्या कायद्याच्या अनुसूचीच्या नवव्या ह्याच्यात असल्यामुळे त्यांना हा कायदा लागू होत नाही. या देशात मागासवर्गीयाचे दोन आयोग येऊन गेले. त्या आयोगांनी सुद्धा पन्नास टक्के जी मर्यादा ठेवली त्या मर्यादाला कायदेशीररित्या कायदेशीररित्या अठ्ठेचाळीस टक्क्याची मर्यादा ओलांडून पन्नास टक्क्याची मर्यादा ओढणं काळाची गरज झालेली आहे. असं असताना मुद्दाम जाणीवपूर्वक मागासवर्गीय जमातीमध्ये, मागासवर्गीय समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माचा निर्माण करण्याचा हा एक पुढचा टप्पा असू शकतो. आणि वास्तविक पाहता कायदे कोर्टाने दिलेला निर्णय हा शिरसावंद्य असताना कायद्याचा स्वरूप हे पार्लमेंट होत असतात, पार्लमेंट त्याला कायद्याच्या स्वरूपात देत असते. आज सामाजिक पातळीवर असा रेटा निर्माण होणं गरजेचं आहे, प्रशासनातल्या अधिकारी वर्गाचा रेटा निर्माण होणं गरजेचं आहे आणि राजकारणाचा रेटा असा निर्माण होणं गरजेचं आहे की जो जातीय वर्गीकरणाला, उपवर्गीकरणाला विरोध हा सार्वजनिक स्तरातून पुढे येणं गरजेचं आहे. तो यासाठी की नाही तर तिसरा मागासवर्ग आयोग देशाने निर्माण करावा आणि ज्यातून एकूण जात जनगणना निर्माण व्हावी आणि या जनगणनेच्या नंतर आरक्षणाची तरतूद जी आता उपजाती वर्गीकरणाची पुढे येत आहे ती जातीय जनगणने झाल्यानंतरच पुढे करण्यात यावी आणि याचा रेटा सर्व समाजातून पुढे येणं गरजेचं आहे. तिसऱ्या संवैधानिक आयोगाची गरज यासाठी निर्माण झाली आहे. तिसरा संवैधानिक आयोग आयोग ज्यातून एकूण जनगणना निर्माण होईल आणि त्या जनगणनेतून उपजातीची संख्या निर्माण होईल आणि त्या उपजातीची संख्या ही पुढील जातीय उपगणनेला आरक्षण देण्यासाठी पात्र ठरण्यात यावी आणि त्यासाठी तिसरा आयोग हा निर्माण होणे काळाची गरज झालेली आहे. या तिसऱ्या आयोगासाठी येण्यापर्यंत ह्या जाती उप जनगणनाची जी आता वर्गीकरणाची जी व्याख्या समोर ठेवली आहे तिला रोख लावणे हे सार्वजनिक पातळीवर पुढे येणे यासाठी विविध पातळींवर जसे महाराष्ट्रात रिडल्स प्रकरणासंदर्भात सामूहिक समा एकूण सामाजिक समाजाचा जो रेटा निर्माण झाला होता तसा रेटा आज सर्व स्तरावर निर्माण होणं गरजेचं आहे. हा रेटा निर्माण झाल्याशिवाय या जातीय जातीत तेढ निर्माण करण्याची जे कायदेशीर लढाई लढण्याची आवश्यकता आहे यासाठी देशातील सर्व धुरीणांनी, समाज धुरीणांनी, राजकारणांनी आणि सर्वात पांढरपेशी वर्गा जो आहे त्या वर्गांनी पुढे येणं गरजेचं आहे. ज्यांनी आरक्षणाचे लाभ घेऊन आज मोक्याच्या जागेवर उभे आहेत त्या सर्वांनी या लढ्यात उभं राहणं गरजेचं आहे. कोणी बौद्धिक पातळीवर, कोणी राजकीय पातळीवर, कोणी विचाराच्या पातळीवर, सगळ्या पातळीवर एक सामूहिकरित्या हा रिडल्स लढ्यासारखा लढा आज उभा राहणं गरजेचं आहे. हा लढा निर्माण होऊन जेव्हा सरकारवर एक प्रेशर, एक दबाव गट निर्माण होईल तेव्हाच सुद्धा नाही तर आजचे सरकार असे आहे की ते सरळ सांगेल की हा न्यायालयाचा निवाडा आहे आणि आम्ही न्यायालयाच्या निर्णयात हस्तक्षेप करणार नाही. परंतु यापूर्वीचे अनेक लढे असे उभे राहिलेले आहेत की त्यांनी कायदेशीर बाबीवर लढा देऊन आणि त्याला समाजाच्या हितासाठी परावर्तित केलेले आहे. मी सर्वांना या आपल्या बहुजन संघटक या पेजच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करेल की आज अटीतटीची लढाई झाली आहे. राजकारणातले गट तट सर्व बाजूला ठेवून, संघटनांचे विविध पातळ्यांवरचे सर्व गट तट बाजूला ठेवून सर्वांनी आज सामूहिक रिडल्स लढ्यासारखं सामूहिकरित्या आज उभं राहणं आज काळाची गरज आहे. आज आमच्यासाठी केवळ रात्रच नाही तर दिवस सुद्धा आज वैऱ्याची निर्माण होऊन पुढे आली आहे. सर्वांनी सामूहिकरित्या सामूहिक मागणीच्या रूपाने सर्वांनी देशाच्या समोर आज उभं राहणे गरजेचं आहे. मी सर्वांना या बहुजन संघट पेजच्या माध्यमातून आणि या संपादकांच्या माध्यमातून या देशातील सर्वांना विनंती करतो, कृपया सर्वांनी या आंदोलनासाठी उभं राहावं आणि जातीय वर्गी उपवर्गीकरणाच्या विरोधात संपूर्ण अनुसूचित जाती जमाती ओबीसी सर्व प्रवर्गांनी सामूहिकरित्या उभं राहावं असं आवाहन करतो. आणि मला बहुजन संघटक पेजचे संपादक माननीय खांडेकर सर यांनी संधी उपलब्ध करून दिली, त्यांचे आभार मानतो आणि आपण सर्वांचे सुद्धा आभार मानतो आणि पुन्हा आवाहन करतो कळकळीचं की आपण सर्वांनी सार्वजनिकरित्या सर्व आपले आपसातले मतभेद बाजूला ठेवून, क्षणिक लाभासाठी सगळे बाजूला ठेवून या लढ्यात सर्वांनी सामूहिकरित्या उभं राहावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.